Mumbai लोकलमध्ये आता ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी खास नवीन डबा सुद्धा आता असणार आहे आणि ज्येष्ठ नागरिकांचा प्रवास आता यामुळे सुखकर होणार आहे असं सांगितलं जात आहे. तर Mumbai च्या उपनगरीय रेल्वे सेवेवर दिवसेंदिवस वाढत असलेला ताण लक्षात घेता ज्येष्ठ नागरिकांसाठी या गर्दीमध्ये चढताना आणि उतरताना तारेवरची कसरत असते आणि त्यामुळे त्यांना त्रास होऊ नये, त्यांचा त्रास टाळण्यासाठी विशेष डबा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर याच संदर्भात रेल्वे जनसंपर्क अधिकाऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल भुईटे यांनी.
Mumbai तील वाढती लोकसंख्या लक्षात घेता Mumbai उपनगरीय रेल्वेवर देखील त्याचा अधिकचा ताण वाढताना पाहायला मिळतो आणि या सगळ्या गर्दीमध्ये कुठेतरी ज्येष्ठ नागरिकांना चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी त्रास होताना देखील पाहायला मिळतोय आणि याचसाठी एक अतिरिक्त कोच जो आहे तो या ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार करण्यात आलेला आहे. आणि माझ्यासोबत अ, बोलण्यासाठी मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नीलजी नीला आहेत. सर, अ, खरं तर ज्येष्ठ नागरिकांसाठी दिलासादायक निर्णय हा मध्य रेल्वेचा आहे आणि अ, कशा प्रकारे याचा फायदा ज्येष्ठ नागरिकांना होणार आहे?
याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी सोयीसुविधा पुरवण्यासाठी मध्य रेल्वे नेहमीच अग्रणी असते. याच याच्यामध्ये आपण पूर्वी जे एक लगेज कंपार्टमेंट होतं, त्या लगेज कंपार्टमेंटला आता ज्येष्ठ नागरिकांसाठीचा एक आरक्षित डबा किंवा आरक्षित कंपार्टमेंट म्हणून घोषित केलेला आहे. त्याचसोबत आपण या डब्यामध्ये साधारणपणे चौदा ते पंधरा ज्येष्ठ नागरिकांना बसता येईल अशी सोय देखील केलेली आहे. सोबतच या डब्यामध्ये आपण ग्रूड पोल्स, ज्याच्यामधनं चढताना आणि उतरताना ज्येष्ठ नागरिकांना अडचण होणार नाही अशा प्रकारचे पोल लावलेले आहेत.
मात्र आता हा जो नवीन कोच या ठिकाणी आपण तयार केलेला आहे, यामध्ये समजा सामान्य प्रवासी जर चढले तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई काही करणार आहात?
नक्कीच याच्यावरती आपण जसं पाहाल, महिला डब्यांमध्ये जर बाकीचे पुरुष प्रवासी चढले किंवा दिव्यांगाच्या डब्यामध्ये जर बाकीचे सवंग लोक चढले तर त्याच्यामध्ये त्यांच्यावरती आपण दंडात्मक कार्यवाही करतो. त्याच प्रकारची दंडात्मक कार्यवाही या आरक्षित डब्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांशिवाय इतर नागरिक किंवा इतर प्रवासी जर चढले तर त्यांच्यावरती देखील करण्यात येणार आहे.
video जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, Mumbai.